देशसेवा करून आता समाजसेवेसाठी सज्ज असणाऱ्या जवानांचे गावकऱ्यांनी केले जंगी स्वागत. अठरा वर्ष आपल्या रक्ताचं पाणी करून या देशाचं रक्षण करणाऱ्या व सेवानिवृत्तीनंतर आता परत समाजसेवेसाठी सज्ज असणाऱ्या चिखली तालुक्यातील गुंजाळा येथील अमोल आटोळे यांचं सेवानिवृत्तीनंतर गावकऱ्यांनी जंगी स्वागत केलं. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील गुंजाळा येथील अमोल विश्वास आटोळे हे देशसेवेसाठी तेरा महार रेजिमेंटला या सैन्यदलात दिनांक नऊ सहा दोन हजार सहामध्ये सागर, मध्य प्रदेश येथे भरती झाले होते. त्यांची ट्रेनिंग कसम परेड येथे दिनांक नऊ पाच दोन हजार सातला समाप्त होऊन ते पंचवीस सहा दोन हजार सातला राजस्थान येथील लाडगड जटानला पहिले रुजू झाले. त्यानंतर त्यांची अल्फा कंपनीत शांती सेनेत सहा महिन्यासाठी नियुक्ती होऊन ते पंचवीस अकरा दोन हजार नऊला साऊथ सुडानला गेले. यानंतर देशात प्रत्येक ठिकाणी त्यांनी कर्तव्य बजावत त्यांनी अखेर तीस चार दोन हजार चोवीसला सेवानिवृत्त झाले आहेत. सेवानिवृत्त झाल्यानंतर ते आपल्या राहते गावी गुंजाळा येथे तीन मे रोजी येणार म्हणून गावकऱ्यांनी त्यांचा अनोखा सत्कार करण्यासाठी अख्खं गाव पुष्पगुच्छ घेऊन त्यांच्या स्वागतासाठी उभं होतं. बँड बाजा, फटाके, गावभरात स्वागताचे बॅनर्स, घरोघरी व गल्लोगल्लीत आकर्षित रांगोळी काढण्यात आल्या होत्या. देशसेवा करून आपल्या गावचा सुपुत्र सायंकाळी गावात दाखल होणार म्हणून संपूर्ण गाव भावूक झालं होतं. जवानांच्या स्वागताला संपूर्ण गावच नव्हे तर पंचक्रोशीतील आप्त नातेवाईकांनी हजेरी लावली होती. जवानांचा गावात प्रवेश होताच भगवान गवई सर, माजी मुख्याध्यापक तथा ग्रामपंचायत सदस्य व माजी सरपंच दीपक केदार यांनी त्यांच्या सजावट केलेल्या गाडीमध्ये त्यांना बसवून त्यांचे बँड बाजा वाजवून आणि फटाक्याच्या आतिषबाजीत गावकऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. गावातून वाजत गाजत मिरवणूक जात असताना प्रत्येक घराघरातील महिला व पुरुषांनी त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा व त्यांच्या पत्नीचा सत्कार केला. यावेळी गावातील संपूर्ण महिलांनी सैनिकाचे व त्यांच्या पत्नीचे कुंकू तिलक लावून जंगी स्वागत केले.